वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय दैवत आहेत. कुठलेही काम करताना प्रथम गणपती बाप्पांचा जर आपण पूजन केले, मनापासून प्रार्थना केली तर सर्व संकटे दूर होतात आणि ते कामसुद्धा पूर्णत्वास जातं. एवढेच नाही तर देवी देवतांना सुद्धा प्रथम गणपती बाप्पांचीच पूजन करावे लागते. तर मैत्रिणींनो, देवादिदेव महादेव विष्णुदेव या सृष्टीवर अनेक अवतार घेतले, अनेक दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्ताला वचन दिलेलं पाळण्यासाठी. तसेच गणपती बाप्पांनी सुद्धा अवतार घेतलेले आहेत आणि गणपती बाप्पांचा जे उत्सव आहे तो आपण भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल चतुर्थीला साजरा करत असतो, परंतु त्यानंतर maghi गणेश उत्सव सुद्धा साजरा करतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही करत नसाल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तरी निदान नक्की हा उत्सव साजरा करा. परंतु हा maghi गणेश उत्सव का साजरा करतो याचं फार असं सुंदर रहस्यमय अशी कथा आहे, तर ती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. maghi महिन्यात येणाऱ्या गणेश जयंतीचा दिवस आपल्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी खूपच विशेष महत्त्वाचा म्हटला जातो. यंदा 1 फेब्रुवारी रोजी गणेश जयंती आहे आणि या दिवशी श्रद्धेने आणि भक्तिभावाने भगवान श्री गणेशांची उपासना आणि उपाय केल्यास आपल्या जीवनात सुख, समृद्धी, यश, समाधान प्राप्त होणार आहे. शिवाय आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत maghi श्री गणेश जयंतीचे महत्त्व, पूजन आणि भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी काही खास उपाय. जर लग्न जमत नसेल तर त्यासाठीही उपाय जे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतात. चला तर मग विघ्नहर्ता श्री गणेशाला वंदन करून सुरुवात करूया आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशांचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेशांची जयंती म्हणून साजरी केली जाते आणि या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशांचे तत्व हे नेहमीच्या तुलनेने 1 सहस्रपटीने कार्यरत होत असतात असं सांगितले जाते. म्हणून या दिवशी आपण मनोकामनापूर्ती उपाय नामस्मरण नक्कीच करू शकतो, ज्यामुळे आपल्याला दुप्पट लाभ प्राप्त होऊ शकतो असे सांगितलं जातं. maghi श्री गणेश जयंतीचं महत्त्व काय, तर गणपती बाप्पांची स्पंदन आणि पृथ्वीच्या चतुर्थ तिथींची स्पंदना सारखी असते, ते एकमेकांना अनुकूल असते असे आध्यात्मिक पुराणात म्हणतात. म्हणजेच त्या तिथीला गणपती बाप्पांची स्पंदना जास्त प्रमाणात पृथ्वीवर येऊ शकतात. प्रत्येक मासातील चतुर्थीला गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेने पृथ्वीवर अधिक प्रमाणात कार्यरत असतं आणि या तिथीला केलेल्या श्री गणेशांच्या उपासनेने गणेश तत्वांचा जास्त लाभ होतो असे विशेष म्हटलं आहे.
यंदा maghi गणेश जयंती तिथी 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 38 मिनिटांनी सुरू होणार असून 2 फेब्रुवारीला रात्री 9 वाजून 14 मिनिटांपर्यंत असेल. 1 फेब्रुवारी रोजी श्री गणेश पूजेचा मुहूर्त 11:38 ते 1 वाजून 34 मिनिटांपर्यंत असेल. हा 1 तास 57 मिनिटाचा कालावधी असेल. गणेश जयंतीच्या दिवशी चंद्र पाहण्यास सक्त मनाई आहे. या दिवशी निर्धारित कालावधीत चंद्रास पाहिल्याने चोरीचा आळ येतो असे विशेष म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी सकाळी 8 वाजून 52 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 1 मिनिटापर्यंत चंद्र पाहू नये असे सांगितले जाते. हा चंद्रदर्शन निषिद्ध कालावधी 12 तास 8 मिनिटे असणार आहे. दिनदर्शिकेनुसार परिघयोगासह शिव आणि रवियोग तयार होत आहे आणि या दिवशी परिघयोग दुपारी 12 वाजून 24 मिनिटांपर्यंत राहील. त्यानंतर शिवायोग सुरू होईल. यासोबत सकाळी 7 वाजून 9 मिनिटांपासून रवियोग तयार होत असून 2 फेब्रुवारीला दुसऱ्या दिवशी पहाटे 2 वाजून 33 मिनिटांपर्यंत हा योग असेल. त्यामुळे या कालावधीत आपल्याला रवी ग्रह मजबूत करून भगवान शिवांचे सतत नामस्मरण करत राहायचे आहे, कारण या कालावधीत भद्राचे सावट सुद्धा आहे, जी रात्री 10 वाजून 26 मिनिटांपासून ते 2 फेब्रुवारी सकाळी 7 वाजून 9 मिनिटांपर्यंत असेल. त्या दिवशी गणपती बाप्पांच्या भक्तांनी जर खरंच मनापासून भक्ती केली तर अखंड जीवनातील संकटे दूर करण्याची ताकद आपल्याला या दिवशी मिळते. मैत्रिणींनो, देवादिदेव महादेव विष्णुदेव या देवांनी सुद्धा अनेक अवतार घेतले आणि त्याच पद्धतीने श्री गणेशाने सुद्धा प्रमुख 3 अवतार घेतले. या तिन्ही अवतारांची उत्पत्ती ही वेगवेगळी आहे. त्यातील पहिला अवतार माघ वैशाख पौर्णिमा पुष्टपती विनायक जयंती म्हणून आपण साजरी करतो. दुसरा जो अवतार आहे तो भाद्रपद शुक्ल चतुर्थी, त्या वेळेला आपण पार्थिव श्री गणेश पूजन करतो आणि त्यावेळेस 10 दिवस श्री गणेशांची अगदी आनंदात पूजाविधी आराधना करतो. आता तिसरा जो अवतार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे बघा, तो म्हणजे माघ चतुर्थी, म्हणजेच आपण maghi गणेश उत्सव आता सध्या 1 फेब्रुवारीला आलेला आहे. त्यावेळेस आपण maghi गणेश जयंती अतिशय आनंद साजरी करतो. परंतु तो अवतार श्री गणेशाला का घ्यावा लागला, एक छोटीशी कथा जाणून घेऊया. एक असुराचा वध करण्यासाठी श्री गणेशाला हा अवतार घ्यावा लागला. त्या असुराचं नाव होतं नरकांतक असुर. हा महाभयंकर राक्षस होता आणि याच राक्षसाला मारण्यासाठी गणपती बाप्पांना कश्यप ऋषी यांनी माता आदितीच्या पोटी जन्म घेतला. या उल्लेख स्कंदपुराणात स्पष्ट सांगितलेला आहे. पण तो अवतार म्हणजे विनायक गणपती बाप्पा या अवतारामध्ये लहानपणापासून पराक्रमांची पताका अखंड सृष्टीमध्ये तेवत ठेवली. त्यांच्या पाठीशी कुठलेही बळ नसताना केवळ स्वकर्तृत्वावर देवांनाही सर्व संकटातून त्यांनी मुक्त केले. ऋषी, साधू, मुनी, देवदेवता अशा सर्वांचं रक्षण त्यावेळी गणपती बाप्पांनी केलं आणि त्याच अवतारांची म्हणजेच गणपती बाप्पांच्या त्याच अवताराची पूजा करण्यासाठी, अवतारांचं स्मरण करण्यासाठी शेकडो वर्षापासून या maghi गणेश उत्सव साजरा केला जातो. आजही असे म्हटले जाते की गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश तत्वांच्या लहरी सर्वात आधी पृथ्वीवर आल्या आणि म्हणून हा इतका दिवस महत्त्वाचा आहे की या दिवशी श्री गणेशांचं काही नाही जमलं तरी निदान अखंड नामस्मरण ठेवावे. आता मागे श्री गणेश जयंती दिवशी काय करावे? या दिवशी श्री गणेशांची विधिवत आणि भावपूर्ण पूजा आरती करावी, नामजप करावा. श्री गणेशांच्या ज्या ज्या आवडीच्या वस्तू आहेत म्हणजेच लाल फूल, दुर्वा व्हाव्या. संध्याकाळी श्री गणेशांचे सूक्त पठण करावे. त्यामध्ये श्री गणेशांचे सात्विक नामजप अखंड लावावे. देवतेच्या विविध उपासनेपैकी कलियुगात सर्वात श्रेष्ठ, त्याचबरोबर सोपी, सुलभ आणि ज्योतिष अनुसंधान साधून देऊन शकणारी अशी एकमेव उपासना म्हणजे देवतेचा नामजप होय. तुम्ही तुमच्या देवतेचे जेवढे नामजप कराल तेवढे तुमच्या घरामध्ये सकारात्मक आणि प्रसन्न वातावरण राहते. भक्तिभाव लवकर निर्माण होण्यासाठी आणि देवतेच्या तत्वांचा अधिकाधिक लाभ होण्यासाठी नामजपाचा उच्चार योग्य असणं अतिशय आवश्यक आहे. देवतेचा नामजप भावपूर्ण झाला तरच तो देवांपर्यंत लवकर पोहोचतो. शिवाय नामजप करताना त्यांच्या अर्थाकडे लक्ष देऊन गेला तर तो अधिक व पूर्ण होण्यास मदत होऊ शकते. त्यामुळे श्री गणेशांचा नामजप कसा करावा बघूयात. अक्षर सात्विक असेल तर त्या चैतन्य सात्विक असतं आणि सात्विक अक्षर आणि त्यांच्या सभोवतीच्या देवतेच्या तत्वाला अनुरूप अशी चौकट याचा अभ्यास करून सनातन श्री गणेशांची नामजपपट्टी बनवणे आणि ही नामजपपट्टी घरात लावल्याने घरात सात्विकता निर्माण होते आणि आपल्याला नामजप करण्याची आठवणही होते. त्यामुळे श्री गणेशांचं स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. स्तोत्र याविषयी थोडंसं समजून घेऊयात. स्तोत्र म्हणजे देवतेचे स्तवन, म्हणजे देवतेची स्तुती होय. स्तोत्र पठण केल्याने पठण करणाऱ्या व्यक्तीभोवती सूक्ष्म स्तरावरील संरक्षण कवच निर्माण होऊन तिचं अनिष्ट शक्तींपासून रक्षण होतं. श्री गणेशांची दोन स्तोत्रे सर्वांना परिचित आहेत. एक म्हणजे संकट नाशन स्तोत्र आणि दुसरं म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. हे श्री गणेशांचं दुसरं सर्वपरिचित स्तोत्र आहे. ज्यावेळी ठराविक लय आणि सुरात एखादे स्तोत्र म्हटले जाते त्यावेळी त्या स्तोत्रातून विशिष्ट असे चैतन्यदायी शक्ती निर्माण होते आणि याकरिता स्तोत्र विशिष्ट लयीत म्हणणे आवश्यक आहे. आता maghi श्री गणेशांची पूजा कशी करावी? तर श्री गणेशांची पूजेला आरंभ करण्यापूर्वी आपण प्रथम प्रार्थना करावी. म्हणावे, हे श्री गजानना, या पूजा विधीद्वारे माझ्या अंतःकरणात तुझ्याप्रती भक्तिभाव निर्माण होऊन दे. या पूजा विधीतून प्रेक्षेपित होणारे चैतन्य तुझ्या कृपेने मला अधिकाधिक ग्रहण होऊ दे. आणि त्यानंतर श्री गणेशांचा अभिषेक करावा. अभिषेक करते वेळेस 11 वेळा ओम गण गणपती नमः, पाण्याने ओम गण गणपती नमः, दही, दूध, तूप याने अभिषेक करावा किंवा 11 एक वेळा किंवा 11 वेळा अथर्वशीर्ष म्हणून केला तरी चालेल. नंतर स्वच्छ पुसून एक लाल वस्त्रावरती श्री गणेशांची मूर्ती थोडेसे तांदूळ ठेवून स्थापित करावी. त्यानंतर श्री गणेशाला अनामिका या बोटाने गंध लावावा. त्यानंतर एक लाल फूल 11 दुर्वांची जोडी मनोभावे अर्पण करावी. चंदन, केवडा, चमेली या श्री गणेशाला अतिप्रिय अगरबत्ती आहेत, तर यापैकी कुठलीही एक अगरबत्ती लावावी. आणि त्यानंतर श्री गणेशाला शक्य असल्यास 8 किंवा 8च्या प्रति प्रदक्षिणा घालाव्यात. सर्वप्रथम उच्चिष्ट गणपती यांचं पूजन करावं. म्हणजे काय, तर आपल्या जीवनात कुठेतरी न्यूनता आहे किंवा आपल्या इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत असं वाटणे याला उच्चिष्ट असं म्हटलं जातं. या गणेशांच्या पूजनाने आपल्या सर्व इच्छित गोष्टींची पूर्तता होते विशेष म्हटलं जातं. त्याचप्रमाणे कर्जमुक्ती, दारिद्र्य नाश, निरंतर आर्थिक आणि व्यावसायिक उन्नती, लक्ष्मी प्राप्ती, त्याचबरोबर आलेल्या संकटाचा योग आणि विनियोग या गोष्टी उच्चिष्ट गणेशांच्या साधनेतून साध्य होतात असं म्हणतात. सर्वसाधारणपणे कोणत्याही बुधवार किंवा श्री गणेश चतुर्थी दिवशी याची साधना करणे अतिशय शुभ मानलं जातं. त्यानंतर श्री गणेशांच्या आराधनेचा मूल मंत्र लक्षात घेऊन म्हणावा, तो म्हणजे ओम एकदंताय विघ्ने वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात. संकटात सापडलेल्या भक्ताला विघ्नमुक्त करणं हा या श्री गणेशांचा महामंत्र आहे असे म्हटले जातं. श्री गणेश जयंतीचे अगदी फलदायी काही उपाय पाहूयात. पहिला आहे श्री गणेशांची पूजाविधीनंतर जवसाच्या तेलाचा दिवा, विशेष करून शिवशक्ती या 2 वातीचा दिवा मनोभावे प्रज्वलित करावा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. तसेच या उपायाने तसेच मुलांचे लक्ष आणि एकाग्रताही वाढते. तसेच प्रत्येक व्यक्तीला मानसिक शांती प्राप्त होते. हा उपाय अत्यंत प्रभावी म्हटला गेलेला आहे, कारण जवसाचे तेल हे चंद्राशी संबंधित मानलं गेलं आहे. आणि या गणेश जयंतीला मुलांना आवर्जून पूजेला बसवावे व त्यांच्याकडून स्तोत्र पठण जरूर करून घ्यावे. जर मुलं लहान असतील तर त्यांना ऐकायला सांगावे. 2. चंद्र हा मन, मानसिक शांती आणि भावनांसाठी अत्यंत जबाबदार ग्रह मानला जातो. त्यामुळे या दिवशी संध्याकाळी जवसाच्या तेलाचा दिवा लावून त्यामध्ये एक कापूर टाकून प्रज्वलित केल्यास बुध दोषांपासून आराम मिळतो. 3. maghi गणेश जयंती दिवशी आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांना पाहिजे ती नोकरी मिळावी, करिअरमध्ये यश मिळावं, असलेल्या नोकरीत प्रमोशन मिळावं, यासाठी आपल्याला 21 हिरवे मूग घ्यायचे आहेत. एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्यामध्ये हे 21 मूग ठेवायचे आणि एक मूग उचलून ओम गणपते गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि श्री गणेशाला तो मूग व्हायचा, असे 21 वेळा करायचा आहे. हिरवे मूग जे आहे ते बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करत असतात. जर बुधग्रह आपल्या मुलांसाठी आणि आपला मजबूत झाला तर मुलांची स्मरणशक्ती तसेच त्यांच्या शिक्षणामध्ये हवी असलेली मार्क्स मिळायला त्यांना फायदा होतो. तसेच मुलांचा सर्वांगीण विकास होतो. तुम्हाला जर घरी उपाय केला तर हा 21 मुगांचं काय करायचं, तर आपण ज्यावेळेस भात बनवतो त्याच्यामध्ये हे 21 मूग टाकायचे. 4. तुम्हाला कितीही मोठं संकट असेल, कितीही मोठं कर्ज असेल तर या maghi गणेश चतुर्थी दिवशी 21 दुर्वा घ्यायच्या आहे. तर हा उपाय तुम्हाला मंदिरात जमत नसेल तर घरी केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय दिवसभरात केव्हाही केला तरी सुद्धा चालेल. तर एक आसन घ्यायचं आहे आणि त्याच्यावर बसायचं, एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये हिरव्यागार अशा 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि मनापासून श्री गणेशाला प्रार्थना करून एक दुर्वा घेऊन एक संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे आणि ते झाल्यानंतर श्री गणेशाला ती दुर्वा अर्पण करायची आहे. असं आपल्याला 21 वेळा श्री गणेश संकटनाशन स्तोत्र पठण करायचं आहे आणि जी काही तुमची मनातील इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणेशाला सांगायची आहे. तर त्याच दिवशी तुमची ती इच्छा पूर्ण झालेली असेल. स्कंद पुराणात स्वतः श्री गणेशांनी म्हटले आहे की जो भक्त मला भक्तिभावाने दुर्वा अर्पण करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करेल. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. 5. तसेच या दिवशी तुम्हाला पूजाविधी करायला वेळ मिळाला नाही किंवा तुम्ही ज्यावेळेस देवघरामध्ये श्री गणेशांची पूजाविधी करता त्यावेळेस तुम्हाला नारळाच्या तेलाचा विशेष करून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तो म्हणजे श्री गणेशांसाठी. कारण नारळाचं तेल हे देवांना प्रति आदर समर्पणाचं प्रतीक मानलं जातं. नारळ हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि त्यांच्या तेलाचा दिवा लावल्याने धन आणि समृद्धीच्या प्रती तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो असं म्हटलं जातं. शिवाय नारळाचं तेल आध्यात्मिक पुराणानुसार ग्रहांना शांत करते. तसेच नारळाच्या तेलाचा या दिवशी दिवा लावल्याने घरामध्ये ऐश्वर्याने समृद्धी येते. 6. तसेच आपल्या जीवनामध्ये धनासंबंधी ज्या काही समस्या आहेत, पैसा येत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल, काही केल्या माता लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तर अशा आपल्या 21 अखंड तांदूळ घ्यायचा आहे आणि हे जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ आपल्याला कुंकवाने लाल करून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम श्री गणेशाला हळदी कुंकू, जास्वंदीचं फूल आणि दुर्वा अर्पण करा. श्री गणेशाला इदम अक्षतम ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत एक तांदूळ जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचा आहे. असे तुम्हाला सर्वच्या सर्व 21 तांदूळ इदम अक्षतम ओम गण गणपती नमः असं मनातले मनात म्हणत जप करत जास्वंदीच्या फुलावरती हे 21 तांदूळ अर्पण करायचे आहेत. 7. 11 किंवा 21 पिवळे तांदूळ हळद लावून केलेले घ्यायचे आणि हे तांदूळ 11 मंदिर किंवा 11 घरातील गणपतीच्या कोणाच्याही घरातील गणपतीला किंवा 11 मंदिरातील गणपतीला यापैकी कोठेही तुम्ही जाऊ शकता आणि आपल्याला गणपती बाप्पांना त्यांच्या डोक्यावरती हे तांदूळ टाकायचे आहेत. असे अक्षता टाकतो त्या पद्धतीने आणि त्यांना प्रार्थना करायचं आहे, तुमच्या डोक्यावर जशा अक्षता पडल्या त्या पद्धतीने माझ्या डोक्यावर लवकर अक्षता पडू दे आणि माझे लवकर लग्न जमू दे. हा उपाय खूप प्रभावी आहे लग्न जमण्यासाठी. maghi गणेश उत्सवाला maghi गणेश चतुर्थी, माघ विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असे म्हणतात. गणेश जयंतीच्या दिवशी नक्तव्रत आचरून ढुंढीराजाचं पूजन करावे आणि तीळ साखरेचे किंवा तिळगुळाचे मोदक अर्पण करावेत असे सांगण्यात आलेलं आहे. मोदकाऐवजी तीळ साखरेच्या मोदकांचा प्रसाद या दिवशी अर्पण करायचा असतो. तर मैत्रिणींना हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.